जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक 27 जून 2024 संभाजी महाराज यांच्यावर आधारित प्रश्नावलीची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक 71 होता, संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 तुकाबाई, पर्याय क्रमांक 2 सईबाई भोसले, पर्याय क्रमांक 3 पुतळाबाई, पर्याय क्रमांक 4 सोयराबाई. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सईबाई भोसले. प्रश्न क्रमांक 72 होता, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 रायगड, पर्याय क्रमांक 2 शिवनेरी, पर्याय क्रमांक 3 पुरंदरचा किल्ला, पर्याय क्रमांक 4 विशालगड. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पुरंदरचा किल्ला. प्रश्न क्रमांक 73 होता, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 छायाबाई, पर्याय क्रमांक 2 येसुबाई, पर्याय क्रमांक 3 राधाबाई, पर्याय क्रमांक 4 यापैकी कोणतेही नाही. आणि त्याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 येसुबाई. प्रश्न क्रमांक 74 होता, छत्रपती संभाजी महाराज यांनी संस्कृत भाषेत एकूण किती ग्रंथ लिहिलेत? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 1, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 5, पर्याय क्रमांक 4 7. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 5. प्रश्न क्रमांक 75 होता, संभाजीराजांनी लिहिलेला एक संस्कृतमधला ग्रंथ कोणता? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक 1 बुद्धभूषण, पर्याय क्रमांक 2 बुद्धभूषणम, पर्याय क्रमांक 3 बुद्धभूषण, पर्याय क्रमांक 4 बुद्धभूषणम. आणि त्याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बुद्धभूषणम.
या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आज दिनांक 29 जून 2024चे प्रश्न आहेत राष्ट्रमाता जिजाऊ यांच्यावर आधारित. प्रश्न क्रमांक 81, राष्ट्रमाता जिजाऊ यांचे माहेरचे पूर्ण नाव काय आहे? आणि त्याचे पर्याय आहे. पर्याय क्रमांक 1 जिजाबाई शहाजी भोसले, पर्याय क्रमांक 2 जिजाबाई लखन मोरे, पर्याय क्रमांक 3 जिजाबाई लखुजी जाधव, पर्याय क्रमांक 4 जिजाबाई रामदास जाधव. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 82, जिजाबाईचा शहाजीराजे यांच्याशी विवाह केव्हा झाला? आणि त्याचे पर्याय आहे. पर्याय क्रमांक 1 डिसेंबर 1705, पर्याय क्रमांक 2 डिसेंबर 1680, पर्याय क्रमांक 3 डिसेंबर 1609, पर्याय क्रमांक 4 डिसेंबर 1605. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 83, जिजाबाई यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी कितव्या वर्षी झाला? आणि त्याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 सातव्या वर्षी, पर्याय क्रमांक 2 आठव्या वर्षी, पर्याय क्रमांक 3 नवव्या वर्षी, पर्याय क्रमांक 4 दहाव्या वर्षी. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 84, 1605मध्ये जिजाबाई शहाजीराजे यांचा विवाह कोठे झाला? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 प्रतापगड, पर्याय क्रमांक 2 रायगड, पर्याय क्रमांक 3 शिवनेरी, पर्याय क्रमांक 4 दौलताबाद. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 85, जिजाबाईच्या आईचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय आहे. पर्याय क्रमांक 1 सगुणाबाई, पर्याय क्रमांक 2 लक्ष्मीबाई, पर्याय क्रमांक 3 गिरिजाबाई उर्फ म्हाळसाबाई, पर्याय क्रमांक 4 राणीबाई. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे.
तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांकसहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमधील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.